तर अमित शहा मुंबई दौऱ्यावर होते काल, नवी मुंबई दौऱ्यावर. त्यांनी असं विधान केलं की 2029ला पूर्णपणे भाजप सरकार येईल आणि 2024ला महायुती सरकार.
अमित शहांना स्वप्नदोष झालेला आहे, याला स्वप्नदोष म्हणतात. 2024ला ते सरकार आणू शकले नाहीत पूर्णपणे. संपूर्ण भाजपला स्वप्नदोषाचा विकार जडलेला आहे. आणि अमित शहा देशाचे गृहमंत्री आहेत. नवी मुंबईत काल महाराष्ट्रात गल्लो गल्ली फिरत होते, हे त्यांना शोभत नाही. त्याने राष्ट्राचा विचार करावा. 2029 तो बहुत दूर की बात है, 2029 से पहले आपकी सरकार रहेगी नहीं रहेगी उस बारे में सोचो. सगळ्यात आधी नरेंद्र मोदींना रिटायर व्हावं लागेल त्यांच्याच नियमानुसार. त्यांच्या नियमानुसार 75 वर्षाच्या मोदीजींना रिटायर व्हावं लागेल, निवृत्त व्हावं लागेल. हा, 2024ला तुम्ही 240ला थांबलेला आहात. 2029च्या निवडणुकीमध्ये आपण 140च्या खाली आहात. यावेळची निवडणूक आपण चोऱ्या माऱ्या लांड्या लबाड्या करून थोड्याफार जागा आपण चोरल्यात आमच्या. 2029ला ते शक्य नाही. महाराष्ट्रात तुमचा पराभव विधानसभेला होतोय, हरियाणामध्ये होतोय, जम्मू काश्मीरला होतोय. पण स्वप्न पाहायला काय हरकत आहे? स्वप्न पाहणाऱ्यावरती ईडी सीबीआय रेड टाकू शकत नाही ना. अमित शहांची जी काही ताकद आहे ईडी आणि सीबीआय, ती स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तीवरती टाकू शकत नाही. स्वप्न पाहायला काही बंदी नाही आहे. भारतीय जनता पक्षाने खुशाल स्वप्न पाहावं. ते असे सांगू शकतात की अमेरिकेची राष्ट्राध्यक्षपदाची निवडणुकीमध्ये सुद्धा आमची सत्ता येते आहे, त्यांना कोणी अडवलं? पण ते शक्य नाही. या देशातून भारतीय जनता पक्षाचं अधपतन सुरू झालेलं आहे.
आपण पाहिलं असेल तर अमित शहा यांचं एक वक्तव्य फार चर्चेमध्ये की समोरच्यांचे कार्यकर्ते फोडून आणणार असाल तरी आणू शकता, असं त्यांनी जाहीर वक्तव्य केलंय कार्यकर्त्यांचे.
त्यांच्या कार्यकर्त्यांच्या
नाही, वारंवार ते बोलतात, याचा अर्थ भारतीय जनता पक्ष जमिनीवरून पूर्णपणे नष्ट झालेला आहे. त्यांच्याकडे कार्यकर्ते नाही आहेत, त्यांच्याकडे मतदार नाही आहेत, त्यांच्याकडे फक्त बाहेरून चोरलेले नेते आहेत, गद्दार. आणि गद्दारांच्या मागे मतदार आणि जनता नाही. हे अमित शहांना फार लवकर कळलेलं आहे, हे बरं झालं. खरं म्हणजे अमित शहा यांनी भारतीय जनता पक्षाची जी अवस्था आहे त्याचं चित्र समोर आणलं. आमच्याकडे कार्यकर्ते नाहीत, आमच्याकडे फक्त ईडी, सीबीआय, पोलीस यंत्रणा आणि पैसे आहेत आणि त्या जोरावरती आम्ही सत्तेवरती आहोत. हे देशाच्या गृहमंत्र्यांनी कबूल केलं, ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे.
तर बावधनमध्ये हेलिकॉप्टर क्रॅश झालाय, 3 जणांचा मृत्यू झालाय.
सर, हरियाणा में इलेक्शन चालू है और मोदी
हा,
बावधनमध्ये हेलिकॉप्टर क्रॅश झालाय, 3 जणांचा मृत्यू त्यांना सुनील तटकरे यात प्रवास करणार होते.
ठीक आहे, बातमी पूर्ण झाली होती, बघू याच्यामध्ये काय रिॲक्शन द्यायची. तुम्ही पत्रकार आहात, प्रश्न विचारते, याच्यावर तुमच्याकडून माझ्याकडे तुमचं काय रिॲक्शन अपेक्षा आहे? ते प्रवास करणार होते, वाचले, आनंद आहे, पुढे काय? काही प्रश्न विचारता का? बोला.
सर, दुसरीकडे पाहायला गेलं तर अमित शहा असतील किंवा मोदी असतील, हरियाणाच्या निवडणुका असतील, इथे देखील 2 दिवस उरलेले आहेत. मात्र महाराष्ट्रात हे दोन्ही जे भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते आहेत तळ ठोकून आहेत. महाराष्ट्रामधून यांना धोका असा
महाराष्ट्रापासून खरं म्हणजे या दोघांपासून महाराष्ट्राला धोका आहे. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यापासून महाराष्ट्राला धोका आहे. आणि हा धोका काय आहे आपण गेल्या 2.5 वर्षात पाहता कशी महाराष्ट्राची लूट होते प्रत्येक बाबतीमध्ये. धोका आहे, यांना महाराष्ट्र खतम करायचा आहे, मराठी माणूस खतम करायचा आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमानी कडा मोडून काढायचा आहे या दोघांना. महाराष्ट्राला या दोघांपासून धोका आहे आणि यांना महाराष्ट्रात यासाठी वारंवार यायचं आहे की महाराष्ट्राचा उरला सुरला स्वाभिमान सुद्धा त्यांना खतम करून महाराष्ट्र राज्य गुजरातला जोडायचं आहे, ताब्यात घ्यायचं आहे. हे लपून राहिलेलं नाहीये. ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची इंच इंच जमीन, महाराष्ट्राच्या संस्था, उद्योग हे अदानीच्या घशात घातलं जात आहे, ही संपत्ती जरी अदानीच्या नावावरती असली तरी त्या दौलतीचे खरे मालक हे नरेंद्र मोदी आणि शाह आहेत. हे लक्षात घ्या. महाराष्ट्राला दोघांपासून धोका आहे आणि हा धोका दूर करण्यासाठी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्ष एकत्र आहेत.